सर्वांनी माझ्याकडे लक्ष द्या. सहा डिसेंबरच्या दिवशी मी नव्हतो शाळेमध्ये. त्या दिवशी मी गाणं म्हणणार होतो, पण मी नव्हतो त्या त्या दिवशी शाळेमध्ये. तर तुम्हाला माहिती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वांना माहिती आहे, बरोबर? तर बाबासाहेब आंबेडकरांचा सर्वात आवडता छंद म्हणजे कोणता? की पुस्तक वाचणे, बरोबर? तर मी आज ना पुस्तकाचंच गाणं म्हणणार आहे बाबासाहेबांचं, ओके? आणि तुम्ही सर्व पण पुस्तक वाचूनच मोठे होणार आहे की नाही? हा, तर मग एक छोटासा मुलगा आहे तुमच्या एवढा, एक तुमच्या एवढा छोटासा मुलगा असतो आणि दीक्षाभूमीला तो गेलेला असतो आणि तो त्याच्या आईकडे हट्ट करतो. तुम्ही कशा हट्ट करता गावाला गेल्यावरती, नाही का? आई आपल्या आईकडे वडिलांकडे हट्ट करता की नाही? मला चॉकलेट पाहिजे, खेळणी पाहिजे. मग तो छोटा मुलगा आहे ना, त्याच्या आईकडे हट्ट करत असतो. काय हट्ट करतो ते गाण्यामधून मी तुम्हाला सांगणार आहे, ओके? करू सुरू? दीक्षाभूमीहून घरापर्यंत, दीक्षाभूमीहून घरापर्यंत, चालेन हवे तर मी पायीच, चालेन हवे तर मी पायीच, आई मला तू घेऊन दे पण, आई मला तू घेऊन दे पण, पुस्तक भिमाच रमाईच, हो पुस्तक भिमाच रमाईच. गरिबीची ही मला आहे ग जाण आई, शिकून होईल मोठा ध्यानी ठेवील रमाई. गरिबीची ही मला आहे ग जाण आई, शिकून होईल मोठा ध्यानी ठेवील रमाई. डॉक्टर होऊन, डॉक्टर होऊन ऋण फेडीन ग, डॉक्टर होऊन ऋण फेडीन ग, ज्योती सावित्री माईच, आई मला तू घेऊन दे पण, आई मला तू घेऊन दे पण, पुस्तक भिमाच रमाईच, पुस्तक भिमाच रमाईच.